नमस्कार मित्रांनो, आज आपण नेट बँकिंगच्या माध्यमातून सूर्योदय बँकचे ए टी एम कार्ड कसे बनवायचे हे आज शिकणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका. सर्वप्रथम सूर्योदय बँकच्या ऑफिशियल वेबसाईटला लॉग इन करणे, नंतर रिटेल ई बँकिंगला क्लिक करणे. त्यानंतर लॉग इन युजिंग I बीमध्ये आपला युजर I D आणि पासवर्ड मेन्शन करणे. जर युजर I D आणि पासवर्ड नसेल तर न्यू युजर साईनअपवरती क्लिक करणे. त्याची प्रोसेस मी तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या चॅनलवरती दाखवेन. नंतर कन्फर्म फ्रॉम सिक्युअर लॉगिनवरती क्लिक करणे आणि त्या इमेजवरती क्लिक करणे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू लॉग इन करणे. नंतर आपल्याला ओ टी पी आणि पासवर्ड ओ टी पी येईल, तो ओ टी पी मेन्शन करणे. तुमच्या रजिस्टर ईमेलवरती किंवा मोबाईलवरती ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर कंटिन्यू करणे. त्यानंतर तुमचा युजर इंटरफेस चालू होईल. त्याच्यावरती dashboard, my account, transfer, insurance, service, complaint आणि फीडबॅक असे काही ऑप्शन आहेत. आपल्याला सर्व्हिसमध्ये जायचं आहे. सर्व्हिसवरती क्लिक केल्यानंतर डेबिट कार्ड सर्व्हिसला क्लिक करायचं आहे. तुमचा ॲक्टिव्ह डेबिट कार्ड दिसेल. तिथे तुम्हाला जनरेट टू पिनवरती क्लिक करायचं आहे. जनरेट टू पिनला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला टर्म्स आणि कंडिशन येणार, ॲक्सेप्ट करायचं आहे. तिथे तुम्हाला सेट पिन आणि कन्फर्म पिनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला पिन सेट करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही इश्यू असेल तर मला कमेंट करा. Thank you.